याला याला असं वाटतं.
लास्टचा वर्ष तुझा आदर्श, डायरेक्ट बोर्डिंग.
मग बोर्डिंग बाप्पा
प्रिन्सेस सोबत जायचा, प्रिन्सेस सोबत पण नको.
कशावर?
मशाव पाठवू तुला आपण.
माझा मामूच आहे ना, तिथं पाठवते शाळेवर.
हा तिथं तिथंच.
मामाला सांगा लक्ष याच्यावर लाव बरं.
अरे हा हाच वर्ष फक्त त्याला घरामध्ये. पुढच्या वर्षी चालले आमचा प्लॅनिंग बोर्डिंगला टाकायला, तर बघूया. हो बघा दुकान तर दुकान चालवतात ना, पोपटी पण दुकानामध्ये करतात. मटका इथं आणून ठेवले. बघा सगळा स्टॉक आहे. या केक मस्त टेस्ट आहे आणि या आणि घेऊन जा. बघा तुम्हाला कसे वाटतं. आता क्राऊन सुद्धा आहेत गर्ल्सचे, बॉईजचा I think. आणि हे शॉर्ट आपला तिने केली ना तेव्हा कंटाळा आलेला, फॅन उगाच लावला. फॅनिसला फॅनिसला काय सुहानी मस्त घेतले सुहानीने ओलायला, बघू शकता. ते बाजूला जा, त्या बाजूला जा. घे. हो हो बघा ना, नाही बघा जा आता ओल जा Aarti. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. बरोबर सुहानी पटकन सुहानीने बघ. आम्ही काही वेफर वगैरे काय नाही, नॉर्मल एकदम सिम्पली केलेलं आहे. चला खाऊन घेऊ मस्तपैकी. काहीच मस्त आहे की केक वगैरे खाऊन बसलं. आता आम्ही बिर्याणी खायला, veg biryani बघ एवढी गेलेली आहे. आणि मस्त याच्यामध्ये छोटीशी चिल्ली दाखव, चिल्ली सॉरी इकडे चिल्ली आहे, हे चिल्ली. चला तर आपण पण जेवण करून घेऊ. घाबरलीस तू? तर काही मस्त चालून झालेलं आहे. आता जाऊ घरी. आणि मस्त आता मेगा फायनलचा सामना चालू आहे बिग डॅशमध्ये, बिग बास बिग डॅश असं काहीतरी आहे. कोण गाव येते तर हॅलो गाईज, anil salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे आमच्या घरासाठी. तर चला मम्मी आता बनवते. आत्ता ब्लॉग कधी शूट करतो मी, संध्याकाळचे सात वाजता ब्लॉग शूट करते. तर चला मम्मी बनवते मस्त veg biryani, दाखवतो तुम्हाला. जरा तांदूळ आमचं भारी आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा मस्त बिर्याणीसाठी लागणार
नाही करून ठेवले.
नाही जे काय होते करून ठेवलं. इकडे तांदूळ आहेत मस्तपैकी, कलर बघू शकता, कॉम्बिनेशन कलर. आणि इकडे कशाची चिल्ली, soybin chili पण बनवलं. चालू आहे काम. सॉस वगैरे सगळं काही घेतले.
काय सांगू आता तुम्हाला काय आहे तो स्पेशल दिवस. आणि इकडे वाटाण्याचे शेंगा वगैरे सगळं काय आहे. तर चला मम्मी बनवते, तोपर्यंत आपला एक काम आहे एडिटिंगचा, तो करून घेतो आणि मग जातो खाली नानांच्या इथं. नानासुद्धा गेले आज शिर्डीला फिरायला दोन दिवसासाठी. आणि आज पूर्ण काम करून घेतलं, याच्यावर पूर्ण झालेलं आधी फक्त एक दिवस मिस्त्रीला बोलवावं लागेल. आता कलरचं काम बाकी आहे आणि पायऱ्यांचा तो तर तुम्हाला दाखवेनच पुढे. आज म्हणजे ब्लॉग चालू करायची इच्छाच नव्हती माझी, पण आता वाटलं थोडं चालू करावं म्हणून. तर चला एडिटिंग खाली जाऊनच करतो, म्हणजे पटापट. एक ब्लॉग आहे भूताचा ब्लॉग. एक मुलगी भूत बनली, पहिला देवी बनली, नंतर भूत झाली. नुसता पसारा पसारा बघा. आता असं टाकून ठेवले, कारण दरवाजा काढून ठेवले.
ए,
तो माझी चुकी आहे. केस का मला सांगत
मग सांगितलं ना तुला मी शिस्तीत
अंडा पाव
ऐकत नाही, सांगून ना कुठल्या गोष्टी.
अंडा पाव अंडा पाव
वाटलं तर कसा तरी खायचा होता तुला अंडा पाव. सर तू माणूस नुसती किटकिट किटकिट असतो तुझी रोजची.
तू सुधरू शकतच नाही. ते दिसत ना, किचकिच किचकिच चालू असते जी नुसती सगळ्या गोष्टी.
राम ते जे खा गपचूप, म्हणा दे जरासा. हा दे लवकर.
असं ना किचकिच किचकिच याला नाही बोर्डिंगला टाकायला पाहिजे.
बोर्डिंगला टाकायचं तुला,
मग नाही ते एक बार झाला.
कटाला आला सगळ्यांना बोर्डिंगला टाकायला पाहिजे तुला. आजचा दिवस स्पेशल आहे बोर्डिंगला टाकायचा.
अगदी वैताग याला.
नुसतं केसला का मग मला?
मी तुला भिंगवलं म्हणजे असं हे केला, तुझ्या हातात तुझ्या हातात जीव आहे का? का काहीच नाही काही
तुम्हीच हे करता. केसाची जरूरत होती, माहिती आहे ना हातान काय आहे.
असो जे असो,
असं गोष्टी.
लास्टचा वर्ष तुझा आदर्श डायरेक्ट बोर्डिंग प्रिन्सी सोबत जायचा, प्रिन्सी सोबत पण नको, मशाव पाठवू तुला पण.
मग बोर्डिंगला बाप्पा आणले ना बोलायला. पैसे माझा मामूच आहे ना, तिथं पाठवते शाळेवर.
हा तिथं तिथंच
मामाला सांगा लक्ष याच्यावर लाव बरं.
हा कपडे बिपडे द्यायला तेव्हा सांगायचं.
मामा मा- मामाला सांगायलाच लागेल फोन करून. मला फोन आले का बरं माझ्या.
डेंजर एकदम सीन. काय माणूस आहे ना आमच्या घरचा, डेंजर एकदम. बघतो बघ कसा त्याला. हा हाच वर्ष फक्त त्याला घरामध्ये.
चुकी म्हणजे
पुढच्या वर्षी चालले आमचा प्लॅनिंग बोर्डिंगला टाकायला, तर बघूया होतं का सक्सेस.
मला वाटलं की तू बाहेर चालले, मी तुला असं हाताला एवढं पडलं, तुझ्या हातात नाही पडला, तुझ्या हातात जवळ होता एक चांगलं.
सक्सेस झाली तर चांगली गोष्ट आहे, सुधरेल तरी. ब्लॉग वगैरे मस्त एडिट करून झालाय आणि पिन झाली शॉर्ट. आता ही पिन आणायला जायला लागेल हार्डवेअरवर. आणि आज बघूया भेटते की नाही. काल शुक्रवार होता म्हणून नाही भेटली, आज तरी भेटते का बघू. काल बंद होता हार्डवेअर.
तरी पण मी लास्ट टायमाला जुगाड केला होता, तो पूजा करत होता तेवढ्यात गेलो आणि भेटलेला वस्तू. पण आज भेटेल की नाही याची गॅरंटी देऊ शकत नाही. बघूया आता काय होतं ना काय नाही. अक्षरशः तीन हार्डवेअर फिरलो पण तीन हार्डवेअर पण नाही, प्लॅस्टिकचाच आहे आणि प्लॅस्टिकचा जास्त दिवस टिकत नाही जॉईंट, लगेच जळून जातं. आता बघू नाक्यावर जाऊन बघतो, गावातल्या तिन्ही हार्डवेअरवर नाहीच आहे. जाईलच नाक्यावर, दोन कामं करायची आहेत आणि तिसरा काम वाढलेला आहे तो पण करून येऊ. तर चला जातो, पहिले विचारतो नाक्यावर आणि घेऊन येऊ. की पप्पाचा ओळखीचा आहे त्याच्याकडून घेऊन ये, काही माहीत ना, मला डाऊट होताच नाही भेटणार म्हणून. चर्चा आता नाक्यावरच जायला लागेल, झेरॉक्स पण काढायचे आहे आणि स्पेशल डे काय पप्पांचा वाढदिवस आहे, त्याच्यासाठी केक पण घेऊन येतो. तर जास्त काही सेलिब्रेशन नाही आपलं, नॉर्मलीच एकदम. तर जातो पहिला केक घेतो, पहिला झेरॉक्स काढतो, मग ती वस्तू बघतो आणि मग केक यायला जातो. तिन्ही कामं एकत्र होतील आता. दोन्ही कामं झाले, झेरॉक्स पण झालं आणि त्या पिना पण झाल्या. आता पोचलाय क्रीमी केक आणि डिझर्टमध्ये कस्तूरच्या दुकानामध्ये. बघूया चला कसं आजचा केक. ओ भाई साहब बहुत बडी गलती होती, तो तुटला, नुकसान झाला रे बाबा. हे केक मालक दे, चल केक दे लवकर. बघा कसे केक आहेत, मस्त मस्त केक आहेत आणि आपल्याला नेहमी डिस्काउंट भेटतं, कारण आपण केकच तेवढे नेतो तर डेली येतो येऊन जाऊन. हसू नको, डिस्काउंट दे पहिला. तर कोणते कोणते ते केक दाखवत ना घरी गेल्यावर, बघा कोणते केक घेतो ते. बघा दुकान तर दुकान चालवतात ना, पोपटी पण दुकानामध्ये करतात, मटका इथं आणून ठेवले. बघा सगळा स्टॉक आहे. या केक मस्त टेस्ट आहे आणि या आणि घेऊन जा. बघा तुम्हाला कसे वाटतं. आता क्राऊन सुद्धा आहेत गर्ल्सचे, बॉईजचा I think. आणि हे शॉर्ट आपला गन पाहिजे तर गन आहे, उडवतात ती फायरची, ती पण भेटेल. तो वाला आहे तो पण भेटेल तुम्हाला. शॅम्पेनच्या बॉटल सुद्धा होत्या, ते पण भेटतील, सगळं काय भेटेल. या ऑल इन वन एकच क्रीमी केक अँड डिझर्टमध्ये. तर चला आपला केक पॅक करतोय मस्तपैकी. एक फ्रूटचा घेतलाय आणि एक रसमलाईचा. मग अशी बोललो सांगत नाही, पण आता सांगून टाकतो, कारण एवढं काही नाही. जस्ट पोचले घरी तर मस्तपैकी पहिला मोबाईल चार्जिंग होतो, मोबाईलमध्ये चार्जिंगच नाही राहिली. तर भेटू थोड्या वेळानंतर. मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आहे आणि पप्पा अजून रेडी नाही झाला. तर चल बघूया केक वगैरे आणून तसंच ठेवलं. तर बघा केक वगैरे ठेवलंय अजून शर्ट हे बघा. आणि इकडे ब्लॉग चालू आहे आपला. तर चला पटापट. हे बघा अवतार. सुवानी बसले इथं, नानी बसले, अजून आदर्श काय आला नाही. आता माऊलीला आवाज देतो, त्याला सुद्धा बोलवतो. तर चला पटापट, तोपर्यंत पप्पा रेडी होईल. पप्पा रेडी होऊन आलेला मस्तपैकी आणि सुवानीने घेतले आरती व्हायला. त्या दिवशी गाडीची पूजा करायची होती तेव्हा तिने केली ना, तेव्हा कंटाळा आलेला, फॅन उगाच लावला. फॅन इजला, फॅन इजला काय सुवानी, दिवा विजला मला तर फॅन विजला.
मस्त घेतले सुवानीने ओलायला, बघू शकता. ते बाजूला जा, त्या बाजूला जा, त्या बाजूला जा ना. तर मस्तपैकी तिकडे आपले लागले मानसीची तिलक सेरेमनीचे व्हिडिओ म्हणजे ब्लॉग लागले. बरोबर पटकन, हा बरोबर, बस झाला झाला लगेच. हा आता मम्मीने घेतले मस्तपैकी ओलाला. एकदम सिम्पल लुक आहे सर्वांचा, जास्त काही येईल तर बघू शकता. हो बोलते. आणि सुवानी पण सुद्धा बसलंय. नाना गेले शिर्डीला आहे बघा, काहीतरी दाखवतो नाना. क्लिअर नाही दिसत. मार्केटमध्ये गेले आज शॉपिंग करेल आणि उद्या येईल.
पप्पा बोलायचं.
हो हो बघा नाना आहे बघा. जा आता ओल जा आरती.
चालेल ठेवा.
मम्मी पडते पाया.
झाले.
तर चला बघा. <laughs> दाखव दाखव पप्पाला दाखव. तर ना नानीने सुद्धा घेतले ओलायला मस्तपैकी. पप्पा फोनवर बोलताय. शिर्डीला गेले सर्व मित्र मित्र नानांचे, त्याच्यामुळे वर्गमित्र क्लासमेट.
वर्ग
<laughs> तर चला नानीला सुद्धा ओवलून झाले मस्तपैकी. सुवानी सुवानी पेटव पेटव लवकर.
ए तो पकड ना, इथे नाही यायला लय का
नको नको, घे चला घे चला, कापा चला. थांब थांब दोन मिनिटं थांब. सुवानी सुद्धा गेले पायावाडाला.
डोकरी म्हातारी हो.
डोकरी म्हातारी नको रागेल तिला मध्ये परत. चला घ्या,
इथे इथे.
बस बस कुठं तरी बस.
तू काय नाही येतो, नाही बोलत.
तो नाही येणार, तो नाही येणार, त्याची वाट लावली तो कला येईल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. बरोबर सुवानी पटकन. सुवानीने बघ का लवकर.
काय काय म्हणतो?
चला तर मस्त झालेला बर्थडे. आता केक भरवायचा फक्त आणि फोटोशूट करायचा. अरे जवळ करा ना, जा जा लवकर लवकर. चला जा.
कसं
हे बोला.
दोन वेळा.
आहे मस्तपैकी एकदम शॉर्टकटली birthday celebration झालंय. जास्त काही कोणाला कोणाला बोलवलं नव्हतं, फक्त एक माऊलीला खाली होता म्हणून वरती आवाज दिला, आदर्श काय आला नाही. हे बघा, तर मस्तपैकी लेट आलाय तो. आता विचारू आपण त्याला काय विचारतो बघा, मी पुढे बघा. हेच बघू शकता, हा लेट आला, birthday celebration झाला आणि तो आला लेट. का आलास तू लेट? का आला? हा जेवत होता? काय होतं जेवायला आज?
मूग डाळ पनीर.
मूग डाल पनीर, मुगाची डाल होती आणि पनीर.
मान
हे नव्हता का? हा नव्हता.
आज थोडं.
तर मस्त आता मी खातोय केक. सोनीला बघा किती दिले. सोनी खाशील ना? नाही खाशील? संपला पाहिजे. आता आपण फ्रूटचा खाऊ दे मला. आम्ही काही वेफर वगैरे काही नाही, नॉर्मल एकदम सिम्पली केलेलं आहे. चला खाऊन घेऊ मस्तपैकी. या तुम्ही पण खायला, तोपर्यंत केक संपलेला असेल, मग नवीन आणू आपण. काहीच मस्त आहे की केक वगैरे खाऊन बसलं. आता आम्ही बिर्याणी खायला, veg biryani बघ एवढी गेलेली आहे. आणि मस्त याच्यामध्ये छोटीशी चिल्ली दाखव, चिल्ली सॉरी इकडे चिल्ली आहे, हे चिल्ली. चला तर आपण पण जेवण करून घेऊ. घाबरलीस तू? काहीच मस्तपैकी जेवण करून झालेलं आहे. आता जाऊ आपण चालायला. जास्त काही बड्डेला आम्ही हे नाही केलं, नॉर्मली. त्या दिवशी पण नानींच्या आई आले होत्या, त्यांचं पण एकदम सिम्पली गेलं. आमच्या घरात असा बड्डे म्हणजे असा उत्सव नसतो, फक्त एक नॉर्मल केक पण नाही होतो आम्ही पूर्वी कापायचो. आता फक्त एक घरात फॉर्मॅलिटी म्हणून एक काहीतरी गोडधोड म्हणून केक घेऊन येतो, ते पण कधीतरी. असं म्हणजे बड्डे असला घरात कोणाचा असं काहीच नसतं. तर चला चालून घेऊ मस्तपैकी आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. तर काही मस्त चालून झालेलं आहे. आता जाऊ घरी आणि मस्त आता मेगा फायनलचा सामना चालू आहे बिग डॅशमध्ये, बिग बास बिग डॅश असं काहीतरी आहे, कोण गाव येते. तर तीच मॅच बघतोय सेवन्टी सेवन्टी स्पोर्टला. तर घरी जाऊ आणि मोबाईल चार्जिंग लावून मॅच बघू. फायनल मॅच चालू आहे आणि बघायला खूप मजा येणार आहे. आता पहिली इनिंग चालू आहे ती. मी तर असंच काहीतरी दोन तीन बॉल बघितले आणि लगेच घरापर्यंत पोहोचलो. तर जाऊ आणि नंतर मग मॅच बघितल्यानंतर ब्लॉग एंड करेन. काहीच फायनली मॅच बघून झालेलं आहे आणि आता खूप झोपसुद्धा आली आणि मॅच जिंकले गोरसे बीवाल्यांनी आणि खूप जल्लोष चालू आहे. आणि एका माणसाने तर मैदानामध्ये जाऊन खूप सारे पैसे उडवले, किती उडवले ते काय अंदाज नाही सांगू शकत. आता व्हायरलसुद्धा होऊ शकते ती व्हिडिओ, न्यूजला पण येऊन काय सांगू शकत नाही. तर चला, आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.